नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. मी जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे. अग वाट चावाट सर अन ही वाट निगेला व नीट, आणि वाट निगेला नीट, अन म्या वाकडी केली व वाट, अन म्या वाकडी केली व वाट, आणि वाट निगेला नीट, आई बापाच्या नावासाठी, आई बापाच्या नावासाठी, अन मी वाकडी केली व वाट, अन मी व वाकडी केली व वाट. वाट चाव वाट सर मला म्हणतो बाई बाई, मला म्हणतो बाई बाई, दादा मला ठाव नाही, दादा मला न ठाव नाही. मला व म्हणतो बाई व बाई, दूर पल्ल्याची बाई वाट, दूर पल्ल्याची बाई वाट, दादा मला न ठाव नाही, दादा मला न ठाव नाही. वाट चाव वाट सरी पाणी व पुसतो दाटूनी, पाणी पुसतो दाटूनी, वीर वाटला खिटूनी, वीर वाटला खिटूनी, पाणी व पुसतो दाटूनी, माझ्या राजसा बाळायची, माझ्या राजसा बाळायची, वीर वाटला खिटूनी.
वीरव वाटला खिटुवूनी. वाटचा भूकव लागली पोठायला, तान लागली सुईऱ्या, तान लागली सुईऱ्या. अवघड विहिरीच्या पायी वैऱ्या, अवघड विहिरीच्या पायी वैऱ्या. तानव लागली सोईऱ्या, सखा माझा व उतरला, सखा माझा व उतरला. अवघड विहिरीच्या पायी वैऱ्या, अवघड विहिरीच्या पायी वैऱ्या.
धन्यवाद.
भूकव लागली पोठायला, तान लागली होटायला, तान लागली ओठायला. आंबा शेंदऱ्या वाटावयेला, आंबा व शेंदऱ्या वाटावयेला. तानव लागली होटायला, राजसव बंधू माझा, एवढा राजस बंधू माझा. आंबा शेंदऱ्या वाटावयेला, आंबा व शेंदऱ्या वाटावयेला. धन्यवाद.